आमचं शूटिंग चाललेलं आहे. सगळी टीम बघा अशी इथं थांबलेली आहे आणि हा पाऊस येतोय असा, त्याच्यामुळे सगळ्यांनी छत्रीचा आसरा घेतलेला आहे इथं. आणि आमच्या त्या दोन हिरोईन बघा, दोघा तिकडं बसलेत निवांत पावसाचा आनंद घेत. ते बघा, हाय करा हाय. <laughs> आणि इथं हा गोळू दादा, हा करण दादा, हे सरपंच, हा बांड्या, इकडं Tushar आणि हा आपला शृंगाल पिचके उर्फ पिंट्या.
ओपीडी येतो ओपीडी.
ओपीडी. आणि आम्ही इथं थांबलेलो आहे पावसात. आम्हाला म्हणजे खरं तर सीन घ्यायची लई इच्छा आहे बरं का आमची, पण काय आमचा गोळू दादा आजारी पडन त्याच्यामुळं.
शूट थांबन.
शूट थांबन.
आणि माझा स्टारचा शर्ट खराब होईल.
हा.
मला एकच शर्ट आहे आज.
इथं फक्त एकच माणूस शूटिंग साठी उत्साह आहे. फक्त तो म्हणजे भांड्या. कुठलाही ऊन वारा पाऊस वाऱ्याची तमा न बाळगणारा भांड्या. हा, काही करा तुम्ही, आम्ही शूट साठी तयार आहे. करण दादा, करण दादाने आज चड्डी कसली अँटिक घातली बघा, फॅशनेबल.
बरमुडा आहे, पण ती बरमुडा वाटत नाही.
कसलं फॅशनेबल घातलंय त्याने. तो बरमुडा आहे त्याचा, पण ती पॅन्ट झाली त्याची, पॅन्ट झाली त्याची. हा एकदम निसर्गरम्य पाऊस बघा तुम्ही कसा पडतोय मस्त. हे ढग बिग बघू शकता तुम्ही.
आणि कसं आहे राज सर, आपण एक तासासाठी शूटिंग थांबू शकतो, कारण पाऊस होणे गरजेचं आहे. पाऊस झालं तर आपल्याला सुखा समाधानाचे दिवस येतात, त्याच्यामुळे आपण एक तास थांबू शकतो पावसासाठी.
गोळदादा, काय मत आहे तुमचं पावसाबद्दल? शूटिंग थांबलंय आपलं.
शूटिंग थांबलंय, पाऊस तर झालाच पाहिजे. पण पाऊस उघडल्याच्या नंतर आपण लवकरच चालू करणार.
हा, पण तुम्हाला जर समजा पावसातला एखादा जर सीन दिला तर कसं वाटेल तुम्हाला?
आपण थांबणार नाही. करणार 100%.
आयला, एक नंबर.
पावसातला सीन.
ए, नाही, आता माझा गुडघा दुखतो.
अरे गुडघ्याचा आणि पावसाचा काय संबंध?
नाही, ते भिजून भिजून दुखतो ना.
होय. बर, चालतंय. चला मित्रांनो, आम्ही आता करतो शूटिंग पाऊस संपल्यावरती. Bye bye. तुम्ही पण घ्या पावसाचा आनंद मस्त.